करवीर तालुक्यातील कारंडेवाडीतील ओमकार प्रधान या सव्वीस वर्षीय तरुणानं पुण्यातील हडपसर इथल्या एका तरुणीशी ओळखीच्या माध्यमातून प्रेमसंबंध ठेवले. मात्र काही कालावधीनंतर ओमकार प्रधान यानं त्या युवतीला धोका देत अन्य मुलीशी विवाह केला. या विवाहाबाबत कळताच त्या तरुणीनं कोडोली पोलीस ठाण्यात ओमकार प्रधानच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा नोंदवलाय. करवीर तालुक्यातील कारंडेवाडी इथल्या ओमकार उत्तम प्रधान या सव्वीस वर्षीय तरुणाची पुणे हडपसर इथं खाजगी नोकरी करणाऱ्या एका बावीस वर्षीय तरुणीशी ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. त्यानंतर दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत दोघांचे संबंध होते. माझ्या घरच्यांशी बोलून आपण दोघं लग्न करू असं आश्वासन देऊन संबंधित मुलीवर ओंकारनं अत्याचार केला. मात्र त्यानंतर त्यानं अचानक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अन्य एका मुलीशी लग्न करून संबंधित मुलीचा विश्वासघात केला, अशी तक्रार संबंधित तरुणीनं कोडोली पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. त्यानुसार ओमकार उत्तम प्रधान याच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा नोंद झालाय. पोलिसांनी ओमकार प्रधानला अटक केली असून पुढील तपास कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक करत आहेत.